श्री स्वामी समर्थ. श्री Gurucharitra अध्याय तेविसावा. श्री गणेशाय नमः. विनवी शिष्य नामांकित सिद्धासी असे पुसत पुढील कथा विस्तारत निरोपावे दातारा. सिद्ध म्हणे ऐक बाळा, श्री गुरुची अखिल लीळा तोची विप्र प्रकट करिता झाला. वांझ महशी वर्ते ज्याचे ग्रही तया गावी येरे दिवसी क्षार मृत्तिका वहावयासी मागो आले महिषीसी द्रव्य देऊ म्हणती. विप्र म्हणे तयासी नेदू आपुले दुभती महशी दावी तसे सकळांसी क्षीर भरणे दोन्ही केले. करीती विस्मय सकळजन म्हणती वांझ दंतहीन काल होती नाकी खूण वेसण रज्जू अभिनव. नवती गर्भ वांज महशी कास नवती दुभे कैसी वार्ता फाकली विस्तारेसी तया ग्रामाधिपती प्रती. विस्मय करुणी तये वेळी अधिपती आला तयाजवळी नमन करुणी चरण कमळी पुसतसे वृत्तांत. विप्र म्हणे तयासी असे संगमी संन्यासी त्याची महिमा आहे ऐसी होईल त्रयमूर्तीचा अवतार. नित्य आमुच्या मंदिरासी येती श्री गुरु भिक्षेसी वरो नव्हतो कालचे दिवशी क्षीर आपणा मागितले. वांझ म्हणता रागवोनी म्हणे क्षीर दोहा जाऊनी वाक्य त्याचे निगथा मुखातुनी कामधेनू परिजाहली. विप्रवचन परिसोनी गेला तो राजा धावोनी सर्वदळ शृंगारोनी आपुले पुत्र कलत्र सहित लोटांगणी गु श्री गुरुसी. जाऊनी राजा भक्तीसी नमन केले साष्टांगेसी एका भावे कुरुणिया. जय जयाजी जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू तुझी महिमा अपरंपारू अशक्य आम्हा वर्णिता. नेणो आम्ही मंदमती माया मोह अंधकार वृत्ती तू तारक जगज्योती उद्धारावे आपणायाते. अविद्या मायासागर बुडालो असे घोरांधारी विश्वकर्ता तारी तारी म्हणून चरणी लागला. वर्णावया तुझी महिमा स्तोत्र करिता अशक्य आम्हा तुची रक्षिता केश व्योमा चिन्मयात्मा जगद्गुरु. संतोषोनी श्री गुरुमूर्ती तया राया ते पुसती आम्ही तापसी असो यती अरण्यवास करीतसे. काय कारण आम्हापाशी येणे तुम्ही संभ्रमेसी कलत्र पुत्र सहितेसी कवन कारणे सांग मज. ऐकोनी श्री गुरुचे वचन राजा विनवी कर जोडून तू तारक भक्तजना अरण्यवास काय असे, उद्धारावया भक्तजना कीजे अवतार नारायणा. वसे जैसे भक्त मना संतुष्टावे तेणे परी, ऐशी तुझी ब्रीदख्याती वेदपुराणे वाखाणिती. भक्तवत्सल तुची मूर्ती विनंती माझी परिसावी. गाणगापूर महास्थान स्वामी करावे पावन, नित्य येथे अनुष्ठान वास करणे ग्रामात. मठ करुणी तये स्थानी असावे आम्हा उद्धारोणी. म्हणून लागे श्री गुरुचरणी भक्तिपूर्वक नरेश्वर. श्री गुरुमुनी विचारिती प्रकट होणे आली गती, क्वचित काळ येणे रीती वसणे घडे त्या स्थानी. भक्तजन तारणार्थ पुढे असे कारणार्थ राजयाचे मनोरथ पूर्वू म्हणती तये वेळी. ऐसे विचारोणी मानसी निरोप देती नराधिपासी, जैसी तुझ्या मानसी भक्ती असे तैसे करी. श्री गुरुवचन ऐकोनी संतोष झाला बहुमनी, बैसवोनी सुखासनी समारंभे निघाला. नाना परीचे वाद्ययंत्रे गीतवाद्य मंगळतुरे मृदंगटाळ निर्भरे वाजताती मनोहर. याने छत्र पताकेसी गजतुरुंग शृंगारेसी आपुले पुत्र कलत्रेसी सवे चालती सेवा करीत. वेदघोष द्विजवरी करिताती नानापरी वाखाणीती बंदीकारी ब्रीदतया त्रयमूर्तीचे. येणे परी ग्रामाप्रती श्री गुरु आले अतिप्रीती, अनेक परी आरती घेऊन आले नगरलोक. ऐसा समारंभ थोर करिता झाला नगरेश्वर. संतोषोनी श्री गुरु प्रवेशले नगरात. तया ग्रामी पश्चिम दिशी असे अश्वत्थ उन्नतेसी, तया जवळी ग्रहवोसी असे एक भयानक. तया वृक्षावरी एक ब्रह्मराक्षस भयानक वसतसे तेथे एक समस्त प्राणिया भयंकर. ब्रह्मराक्षस महाक्रूर मनुष्यामात्रा करी आहार, त्याचे भय असे थोर म्हणून वोस ग्रह तेथे. श्री गुरुमूर्ती तया वेळी आले तया वृक्षाजवळी ब्रह्मराक्षस तात्काळी येऊनी चरणी लागतसे. कर जोडोनी श्री गुरुसी विनवतसे भक्तीसी, स्वामी माते तारी तारी ऐसी घोरांधरी बुडालो, तुझे दर्शन मात्रेसी गेले माझे आर्जव दोषी. तू कृपाळू सर्व भूतांसी उद्धारावे आपणा ते. कृपाळू मूर्ती श्री गुरु त्यांचे मस्तकी ठेवती करू, मनुष्यरूपे होऊन येरू लोळतसे चरणकमळी. श्री गुरु म्हणती तयासी त्वरित जाई संगमासी, स्नान करिता मुक्त होसी पुनरावृत्ती नव्हे तुझ.
श्री गुरुवचन ऐकोनी करी राक्षस संगमी स्नान कलेवर सोडून मुक्त झाला तत्क्षणी. विस्मय करीती सकळ लोक म्हणती होईल मूर्ती एक हरी अज पिनाक हाची सत्य होईल. राहिले श्री गुरु तया स्थानी मठ केला तत्क्षणी. नराधीप शिरोमणी भक्तिभावे पूजितसे. श्री गुरु नित्य संगमासी जाती अनुष्ठान कालासी. नराधीप भक्तीसी सैन्यासहित आपण जाय. माध्यान्ह काळी परियेसा श्री गुरु येती मढासी. सैन्यासहित आनंदेसी नमन करी नराधीप. एखादे समयी श्री गुरुनाथ बैसवी आपुल्या अंदोलिकेत. सर्व दळ सैन्यासहित घेऊनी जाय वनांतरा. भक्तवत्सल श्री गुरुमूर्ती भक्ताधीन आपण सती. जैसा संतोष त्याचे चित्ती तेणे परी राहटती देखा. समारंभ होय नित्य ऐकती लोक समस्त. प्रकाश झाला लौकिक मते ग्रामांतरी सकळेक जना. कुमसी ग्रामासी होता एक तापसी त्रिविक्रम भारती नाम त्यासी. वेद तीन जाणतसे मानस पूजा नित्य करी सदाध्याय नरहरी. त्याने ऐकले गाणगापुरी असे नरसिंह सरस्वती. ऐके त्याची चरित्रलीला मनी म्हणे दांभिक कळा. हा काय खेळ चतुर्थाश्रमाला म्हणून मनी निंदा करी. ज्ञानमूर्ती श्री गुरुनाथ सर्वांच्या मनीचे जाणत. यतीश्वर निंदा करीत म्हणून ओळखे मानसी. सिद्ध म्हणे नामांकिता पुढे अपूर्व जाहली कथा. मन करुणी सावधानता एक चित्ते परिसावे. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारक संवादे ब्रह्मराक्षस मुक्तकरणं नाम त्रयोविंशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.